उबुंटू लिनक्सच्या युनिटी डेस्कटॉपवरील हा दुसरा व्हिडिओ आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण उबुंटू लिनक्सच्या युनिटी डेस्कटॉपशी परिचित होण्याचा प्रयत्न केला. काही त्यामधल्या काही सोयी आपण पाहिल्या आणि या व्हिडिओमध्ये आपण काही इतर गोष्टी पाहू. उबुंटू लिनक्स हे तुम्ही उबुंटू डॉट कॉम या वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. हे वेबसाईटचं नाव आहे उबुंटू डॉट कॉम आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सध्याचा जो नवीन चालू व्हर्जन आहे तो एलेवन पॉईंट झिरो फोर आहे आणि तुमचा कॉम्प्युटर कितीही जुना जरी असला तरी तुमच्या कॉम्प्युटरवर चालेल अशा प्रकारचा तुम्हाला उबुंटूचा व्हर्जन मिळू शकतो. म्हणजे उबुंटू लिनक्समध्ये सुद्धा बरेचसे प्रकार आहेत. त्यामध्ये उबुंटू आहे, के उबुंटू आहे, ई डी यू उबुंटू आहे, एल उबुंटू आहे, एक्स उबुंटू आहे. तर अगदी जुने कॉम्प्युटर जरी असतील, थ्री एटी सिक्स किंवा फोर एटी सिक्स इतके जुने जरी कॉम्प्युटर असतील तरी एक्स उबुंटू किंवा एल उबुंटू यासारखे जे व्हर्जन्स आहेत, जे कमीत कमी प्रोसेसिंग पॉवर्स किंवा जुन्या प्रोसेसरवर आणि कमी रॅमवर कमी ग्राफिक्स असणारे असे व्हर्जन्स आहेत. तर लिनक्समध्ये प्रत्येक प्रकारच्या म्हणजे नव्या आणि जुन्या कॉम्प्युटर्सची काळजी घेतली जाते. जुना कॉम्प्युटर आहे म्हणून तो फेकून द्यावा अशी मनोवृत्ती लिनक्सच्या विश्वामध्ये तुम्हाला दिसून येणार नाही, कारण लिनक्स हा लोकांनी लोकांसाठी बनवलेला ऑपरेटिंग सिस्टीम आहे आणि व्यावसायिक हेतू नसल्यामुळे जे आहे त्याचा जास्तीत जास्त चांगल्या रीतीने उपयोग करणे हा हेतू समोर ठेवून हे ऑपरेटिंग सिस्टीम विकसित केले आहे.
तर हे सांगण्याचे कारण असे की सध्याचा जो नवीन उबुंटूचं जे व्हर्जन आहे अकरा दशांश शून्य चार, हे आत्तापर्यंतचं सर्वात विकसित आणि वापरण्याला सोपं असं ऑपरेटिंग सिस्टीम आहे. तर हे विंडोज सेवनला पूर्णपणे रिप्लेस करू शकतं. तुम्ही तुमच्या कॉम्प्युटरवर जर विंडोज व्हिस्टा विंडोज व्हिस्टा किंवा विंडोज सेवन असेल तरीही तुम्ही ड्युअल बूट कॉन्फिगरेशनमध्ये लिनक्स इन्स्टॉल करू शकता. ड्युअल बूट इन्स्टॉलेशनसाठी फक्त एक पार्टिशन रिकामं असणे आवश्यक आहे आणि आजकालच्या कॉम्प्युटर्समध्ये हार्ड डिस्कची साईज बरीच मोठी असते. जर त्याच्यामध्ये पार्टिशन केलेलं असेल तर एक पार्टिशन रिकामे करून त्यावर तुम्ही सहजरित्या ड्युअल बूट इन्स्टॉलेशनमध्ये उबुंटू इन्स्टॉल करू शकता. आणि जर पार्टिशनिंग केले नसेल तर पार्टिशनिंग करणारे सॉफ्टवेअरसुद्धा उपलब्ध असतात किंवा तुम्ही लिनक्सच्या इन्स्टॉलेशनच्या वेळी एक पार्टिशन तयार करून त्यामध्ये सुद्धा इन्स्टॉलेशन करू शकता. अर्थात त्यासाठी थोडासा अनुभव लागेल. जर रिकामे पार्टिशन उपलब्ध असेल तर तुम्हाला अगदी सहजरित्या इन्स्टॉलेशन पूर्ण करता येऊ शकते. इन्स्टॉलेशन करण्यासाठी तुम्हाला फक्त एक सी डी डाउनलोड करावी लागते ह्या वेबसाईटवरून, उबुंटू डॉट कॉमवरून. आणि जर तुमच्या कॉम्प्युटरला इंटरनेटशी कनेक्टेड असेल तर इन्स्टॉलेशनच्या वेळी लागणारे इतर सॉफ्टवेअर ते गरजेप्रमाणे डाउनलोड करून इन्स्टॉल करते. आणि जर तुम्हाला अशा कॉम्प्युटरवर इन्स्टॉलेशन करायचे असेल जिथे इंटरनेटचे कनेक्शन नाही किंवा इंटरनेटचे स्लो कनेक्शन आहे, तर संपूर्ण सॉफ्टवेअर एकाच वेळी डाउनलोड करणारी एक डी व्ही डीची डाउनलोडसुद्धा उपलब्ध आहे. तर उबुंटूच्या वेबसाईटवरून त्याची डी व्ही डी डाउनलोड करून त्यानंतर पूर्णपणे ऑफलाईन इन्स्टॉलेशन तुम्ही करू शकता. तर डी व्ही डीमध्ये सगळे सॉफ्टवेअर तुम्हाला एकत्रित डाउनलोड केलेले असे मिळतील. आणि यामध्ये सगळ्या भारतीय भाषामध्ये आपल्याला ही म्हणजे मेनू सिस्टम चेंज करण्याची सोय आहे. म्हणजे आपण मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये हे पूर्णपणे संगणकाचे कार्य करू शकतो. म्हणजे इंग्रजीमध्ये आपल्याला जे काही मेनू दिसतात किंवा कॉम्प्युटरवर जी काही अक्षरे आहेत ती इंग्रजीऐवजी मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये सुद्धा पाहण्याची सोय त्याच्यामध्ये आहे. तर हा पहिला भाग झाला. म्हणजे उबुंटू लिनक्स हे अगदी सहजारी सहजरीतीने इन्स्टॉल करता येऊ शकते आणि ते विनामूल्य सॉफ्टवेअर असल्यामुळे तुम्ही तुमच्या घरच्या कॉम्प्युटरवर इन्स्टॉल करू शकता, ऑफिसच्या कॉम्प्युटरवर इन्स्टॉल करू शकता, आपल्या मित्रांना हे सॉफ्टवेअर विनामूल्य देऊ शकता, त्यांना सांगू शकता हे सॉफ्टवेअर वापरण्यासाठी, तर त्यावर कसल्याही प्रकारचे निर्बंध नाही. त्यामुळे भारतासारख्या देशामध्ये जिथे सत्तर ते ऐंशी टक्के जनता वीस रुपयेपेक्षा कमी दैनंदिन उत्पन्न असणारी अशी आहे, तर त्या ठिकाणी केवळ एक कॉम्प्युटर चालवण्यासाठी पन्नास पन्नास हजार रुपयांचे सॉफ्टवेअर वापरणे हे फार कमी जणांना शक्य होते. आणि यामध्ये यामध्ये आडवाट काढण्यासाठी म्हणून आत्तापर्यंत बरेच जण पायरेटेड सॉफ्टवेअरचा वापर करीत आले. अर्थात विदेशी कंपन्यांनी त्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केले, कारण त्यांना माहीत आहे की त्यांना वाटेल तेव्हा ते तुमच्या व्यवसायामध्ये हात घालून तुमच्या संगणकावर असलेल्या पायरेटेड सॉफ्टवेअरच्या मोबदल्यामध्ये तुमच्याकडून भरगप भरभक्कम दंड वसूल केला जाऊ शकतो कधीही. त्यामुळे वेळ असेपर्यंतच या गोष्टीबद्दल सावध होऊन पूर्णपणे विनामूल्य असलेले सॉफ्टवेअर वापरून स्वतःचा आणि देशाचा विकास योग्य रीतीने व्हावा यासाठी प्रयत्नशील होणे चांगले. तर हा लिनक्स वापरण्यामध्ये दुसरा मोठा फायदा आहे. आपण हे पाहतो की आपल्याला विंडोज एक्स पी किंवा विंडोज विस्टा किंवा विंडोज सेवन हे सॉफ्टवेअर किंवा त्याची सी डी विकत घेण्यासाठी पैसे मोजावे लागतात. अर्थात काही कॉम्प्युटरमध्ये प्री इन्स्टॉल्ड अशा स्वरूपामध्ये विंडोज येते आणि बऱ्याच वेळी ते विंडोची इन्स्टॉलेशन डिस्कसुद्धा देत नाहीत. तर यामुळे तुम्हाला कधी गरज पडल्यास कॉम्प्युटरला फॉर्मॅट करून परत इन्स्टॉल करणे हे अवघड जाते. त्यामुळे विंडो वापरण्याऐवजी आपण जर लिनक्सचा वापर करायला सुरुवात केली तर आपल्या ज्ञानामध्ये, एकंदरीत ज्ञानामध्ये आणि अर्थव्यवस्थेमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात विधायक सुधारणा होण्यासाठी मदत होऊ शकेल असे माझे मत आहे. अर्थात त्यासाठी मी काही उदाहरणे येथे देऊ इच्छितो. आपण उदाहरणादाखल असे मानू की जर आपण विंडोज सेवनची सी डी विकत घेण्यासाठी जर गेलो तर मी मला नक्की माहिती नाही, पण कदाचित चार ते पाच हजार रुपये कमीत कमी त्याची किंमत असावी विंडोज सेवनच्या डी व्ही डीची किंवा त्याहूनही अधिक. अर्थात प्री इन्स्टॉल्ड म्हणजे नवीन कॉम्प्युटरवर प्री इन्स्टॉल्ड केलेले इन्स्टॉलेशन वगळता जर वेगळी सी डी किंवा वेगळी डी व्ही डी विंडोची जर पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला वेगळे पैसे मोजावे लागतात, ही वस्तुस्थिती आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला कमीत कमी कार्य करण्यासाठी विंडोज मायक्रोसॉफ्टचे मायक्रोसॉफ्ट ऑफिस हे सॉफ्टवेअर वापरावे लागते. अर्थात आपल्या देशामध्ये पायरेटेड सॉफ्टवेअर वापरणे हे अगदी सोयीस्कर रीतीने त्याकडे डोळेझाक केली जात असल्यामुळे त्याबद्दल कोणीही मनास लावून घेत नाही. पण नियमानुसार तुम्ही कुठलेही सॉफ्टवेअर त्याची लायसन्सची कॉपी, लायसन्सची प्रत विकत घेतल्याशिवाय वापरू शकत नाही. जर कंपन्यांनी मनात आणले तर ते तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या ऑफिसमध्ये धाड घालून तुमच्या कॉम्प्युटरवर असलेल्या पायरेटेड सॉफ्टवेअरच्या दंडादाखल तुमच्याकडून त्याच्या किमतीच्या इतके किंवा त्याच्या किमतीच्या दुप्पट किंवा त्याहूनही अधिक रक्कम दंडादाखल वसूल करण्याची त्यांच्याकडे नियमानुसार ते करू शकतात. त्यामुळे विंडोजवर कुठल्याही प्रकारचे पायरेटेड सॉफ्टवेअर वापरणे हे आपल्या हिताचे नाही. तर आपण पाहू की विंडोमध्ये आपण कुठल्या कुठल्या प्रकारचे सॉफ्टवेअर हे न विकत घेता वापरतो. त्यामध्ये सगळ्यात पहिले सॉफ्टवेअर हे मायक्रोसॉफ्ट ऑफिस. त्याशिवाय काही जण किंवा बरेच जण अँटीव्हायरस प्रोग्रामचा वापर करतात.
फार कमी लोक असे असतील की जे अँटीव्हायरसची लायसन्स्ड कॉपी वापरत असावेत असा माझा अंदाज आहे. त्या व्यतिरिक्त काही जण फोटोशॉप हा प्रोग्रॅम फोटो एडिटिंगसाठी वापरतात आणि तसेच प्रत्येकजण आपापल्या व्यवसायानुरूप वेगवेगळ्या प्रकारचे सॉफ्टवेअर वापरतो. त्यामध्ये काही लायसन्स्ड असतील किंवा काही पायरेटेड असतील. तर आपण या सर्व सॉफ्टवेअरसाठी लिनक्समध्ये असलेले विनामूल्य पर्याय कुठले आहेत ते पाहू. उबुंटू लिनक्समध्ये प्रत्येक प्रकारच्या सॉफ्टवेअरसाठी उत्कृष्ट पर्याय निवडून एक एक सॉफ्टवेअर त्यासाठी पूर्वीच इन्स्टॉल करून दिलेले आहे. अर्थात लिनक्समध्ये प्रत्येक कॅटेगरीमध्ये एकापेक्षा जास्त विनामूल्य सॉफ्टवेअर उपलब्ध आहेत. लोकांचा गोंधळ होऊ नये म्हणून उबुंटू लिनक्समध्ये प्रत्येक प्रकारामध्ये एक एक चांगले सॉफ्टवेअर निवडून ते इन्स्टॉल केले गेलेले आहे. येथे आपण उबुंटू लिनक्समध्ये इन्स्टॉल झालेले प्रोग्राम्स पाहू. ऑल ॲप्लिकेशन्समध्ये जाऊन तेथून ऑफिसवर क्लिक केल्यास आपल्याला ऑफिस या सदराखाली असलेले प्रोग्राम्स दिसून येतील. त्यामध्ये Evolution Mail, Libre Office, Libre Office Calc, Libre Office Draw, Libre Office Impress आणि लिबर ऑफिस मॅथ ही चार नावे दिसून येतील. लिबर ऑफिस हा मायक्रोसॉफ्ट ऑफिसला पर्याय आहे. मायक्रोसॉफ्ट ऑफिसमध्ये ज्या सोयी आहेत त्या सर्व सोयी तुम्हाला लिबर ऑफिसमध्ये अगदी ज्या गोष्टी तुम्ही मायक्रोसॉफ्ट ऑफिसमध्ये करू शकता त्या सर्व गोष्टी तुम्ही लिबर ऑफिसमध्ये करू शकता. तुमची इच्छा असेल तर आपण लिबर ऑफिसला ओपन करून पाहू शकतो. त्यासाठी फक्त येथे क्लिक करावे लागते. थोड्याच वेळामध्ये लिबर ऑफिसचे पहिले पान तुम्हाला दिसून येईल. त्यामध्ये तुम्हाला text document, spreadsheet, presentation, drawing, database किंवा फॉर्म्युला इत्यादी प्रकार उघडण्याची सोय आहे. आपण पहिल्यांदा टेक्स्ट डॉक्युमेंट उघडून पाहू. तर हा टेक्स्ट डॉक्युमेंट आहे. जर तुम्ही मायक्रोसॉफ्ट ऑफिस वापरले असेल तर तुम्हाला दोन्हीमधील समानता ताबडतोब दिसून दिसून येईल. मायक्रोसॉफ्ट मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये असलेल्या सर्व सोयी ह्या लिबर ऑफिसमध्ये उपलब्ध आहेत. तसेच मायक्रोसॉफ्ट वर्ड वापरून तयार केलेली डॉक्युमेंट हे तुम्ही लिबर ऑफिसमध्ये उघडू शकता. त्यामुळे मायक्रोसॉफ्ट ऑफिस तुमच्याकडे नसेल तरी तुमचे काहीही अडणार नाही. त्या व्यतिरिक्त इतर जे यामध्ये सॉफ्टवेअर आहे, मायक्रोसॉफ्ट ऑफिसचा जसा सूट असतो तसेच त्या यामध्ये सुद्धा स्प्रेडशीट आहे, प्रेझेंटेशन आहे, ड्रॉइंग आहे, H T M L document वगैरे इतर सर्व प्रकार यामध्ये उपलब्ध आहेत. त्याबद्दल आपण परत कधी सविस्तर पाहू. त्यानंतर दुसऱ्या प्रकारच्या सॉफ्टवेअरमध्ये आपण काय उपलब्ध आहे हे पाहू. यामध्ये ग्राफिक्स या प्रकाराखाली काय काय उपलब्ध आहे हे आपण पाहू. ग्राफिक्समध्ये G I M P image editor, GIMP image editor हा एक सर्वाधिक लोकप्रिय असा फोटो एडिटिंग सॉफ्टवेअर आहे. फोटोशॉपमध्ये आपण ज्या गोष्टी करू शकतो जवळजवळ सर्व काही आपण जिम्पमध्येही करू शकतो. उदाहरणादाखल आपण एखादे चित्र यामध्ये उघडण्याचा प्रयत्न करू. अर्थात या सॉफ्टवेअरमध्ये इतक्या सोयी आहेत की ते या व्हिडिओमध्ये सांगता येणे शक्य होणार नाही. जर तुम्ही फोटोशॉप वापरले असेल तर तुम्हाला लक्षात येईल की फोटोशॉपमध्ये असलेल्या सर्व प्रकारच्या सोयी या जिम्प इमेज एडिटरमध्ये उपलब्ध आहेत. फोटोशॉपचे लायसन्स कॉपी माझ्या अंदाजाप्रमाणे वीस हजारापेक्षा जास्त रुपयांची असेल, किंबहुना त्याहूनही अधिक असेल. तर एवढे महाग सॉफ्टवेअर आपल्याला विनामूल्य जिम्पच्या स्वरूपाने उपलब्ध आहे. तर आपण जिम्प इमेज एडिटरचा वापर करून फोटोशॉपच्या कचाट्यातून स्वतःची सुटका करू शकता. आणखीन एक सांगण्याची बाब म्हणजे जिम्प इमेज एडिटर हे विंडोजसाठी सुद्धा उपलब्ध आहे. जर तुम्ही विंडोज वापरत असाल तर विंडोजवर जिम्पचे विंडोज एडिशन तुम्ही डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. आपण इतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये या जिम्पमध्ये असलेल्या वेगवेगळ्या सोयींबद्दल सविस्तर माहिती घेऊ. त्यानंतर इतर प्रकारामध्ये मल्टीमीडिया या प्रकारामध्ये आपण पाहू.
आपल्याला सी डी किंवा डी व्ही डी पाहण्यासाठी लागणारे सॉफ्टवेअर किंवा आपला आवाज किंवा आपला व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यासाठी लागणारे सॉफ्टवेअर किंवा रेकॉर्डिंग केलेले व्हिडिओ किंवा डिजिटल व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्डिंग केलेले व्हिडिओ एडिट करून वेगवेगळ्या व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी लागणारे सॉफ्टवेअर, हे सर्व सॉफ्टवेअर येथे विनामूल्य उपलब्ध आहेत. अशा प्रकारचे सॉफ्टवेअर विंडोजमध्ये जर तुम्हाला विकत घ्यावे लागेल तर कदाचित चाळीस ते पन्नास हजार रुपयापर्यंतची त्याची किंमत असू शकते. तर ही झाली वेगवेगळ्या प्रकारच्या सॉफ्टवेअरची तोंडओळख. कमीत कमी शंभर ते दीडशे प्रकारचे विनामूल्य सॉफ्टवेअर हे उबुंटूबरोबर इन्स्टॉल केलेले आहेत आणि जवळजवळ तीस हजार सॉफ्टवेअर हे तुम्हाला तुमच्या गरजेप्रमाणे डाउनलोड करून इन्स्टॉल करण्यासाठी उपलब्ध आहेत. आपण या सर्व गोष्टींचा इतर व्हिडिओमध्ये जशी गरज पडेल तशी माहिती घेण्याचा प्रयत्न करू. तर ही झाली उबुंटूच्या युनिटी डेस्कटॉपबद्दल थोडीशी माहिती. आणि विंडोमध्ये तुम्ही विंडो वापरत असाल तर अपडेट नावाचा एक प्रकार असतो. म्हणजे जेव्हा सॉफ्टवेअरचे एखादे नवीन पॅच जेव्हा कंपनीतर्फे उपलब्ध केले जाते तेव्हा तो पॅच तुम्हाला इन्स्टॉल करावा लागतो. तर तशा प्रकारचे अपडेट करण्याची सोय उबुंटूमध्ये अपडेट मॅनेजर या नावाखाली तुम्हाला उपलब्ध होते. अपडेट मॅनेजरवर क्लिक केल्यानंतर जर तुमच्या कॉम्प्युटरला नवीन कुठल्या अपडेटची जर आवश्यकता असेल तर त्याची यादी तुम्हाला येथे दिसून येते आणि तुम्ही इथून ते डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. अर्थात यावेळी इथे कुठल्याही प्रकारचे अपडेट नाहीत. आणि डाव्या बाजूला असलेल्या या ॲप्लिकेशन लॉन्चरमध्ये तुम्ही नेहमी तुमच्या नेहमीच्या वापरामध्ये लागणारे सॉफ्टवेअर हे या ठिकाणी त्याचे आयकॉन या ठिकाणी जोडून ते त्वरित तुम्हाला उघडण्यासाठी उपलब्ध करून घेऊ शकता. म्हणजे या ॲप्लिकेशन लॉन्चरमध्ये नवीन प्रोग्राम्सचे आयकॉन्स तुम्ही येथे ॲड करू शकता. त्यासाठी एखादा नवीन प्रोग्राम उघडल्यानंतर त्याचे आयकॉन जेव्हा तुम्हाला ॲप्लिकेशन लॉन्चरमध्ये दिसेल त्यावेळी तिथे राईट क्लिक करून कीप इन लॉन्चर हे सिलेक्ट करावे.
आता येथे पाहू शकता की हा कॅल्क्युलेटर आहे. कॅल्क्युलेटर हा ॲप्लिकेशन लॉन्चरमध्ये नसतो, पण तुम्ही जर कॅल्क्युलेटर उघडलात तर उघडल्यानंतर हा ॲप्लिकेशन लॉन्चरमध्ये दिसून येतो. जर तुम्हाला नेहमी जर कॅल्क्युलेटरचा वापर करायचा असेल तर तुम्ही कीप इन लॉन्चर हे जर सिलेक्ट कराल तर हे चित्र कायम तुम्हाला ॲप्लिकेशन लॉन्चरमध्ये दिसून येते. तर अशा प्रकारे तुम्हाला नेहमीच्या वापरातील तुमचे जे नेहमीच्या वापरातील सॉफ्टवेअर आहेत ते तुम्ही लॉन्चरमध्ये त्याला ठेवू शकता. तर ह्या काही छोट्याशा काही बाबी आपण पाहिल्या उबुंटू लिनक्सच्या युनिटी डेस्कटॉपबद्दल. तर इतर काही माहिती आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोग्राम्सविषयी आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊ. आता मी इथेच थांबतो. आपला वेळ दिल्याबद्दल आपल्याला धन्यवाद.